गेल्या 13 दिवसात सोन्याची विक्रमी घसरण झालेली आहे. सोनं 92,000 रुपये तोळ्यावर पोहोचलेलं आहे. 21 एप्रिलला सोनं हे लाखापार गेलेलं होतं. तब्बल 8,000 रुपयांनं सोन्याची किंमत घसरलेली आहे. ऐन लग्नसराईत अमेरिका आणि चीन या दोन महासत्तांमधील व्यापार युद्धामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर अस्थिर वातावरण निर्माण झाल्यानं गुंतवणुकीचा सर्वात सुरक्षित पर्याय असणाऱ्या सोन्याच्या दरामध्ये मोठी वाढ झाली होती. मात्र गेल्या 13 दिवसात सोन्याची विक्रमी घसरण झाली आहे. आज सोन्याचे दर हे 92,000 रुपये तोळ्यावर पोहोचलेत. 21 एप्रिलला सोन्याची किंमत ही लाखापार गेलेली होती. मात्र 13 दिवसात सोन्याची किंमत तब्बल 8,000 रुपयांनी घसरली आहे आणि त्यामुळे ऐन लग्नसराईमध्ये सोन्याच्या दरात घसरण झाल्यानं सोनं खरेदी करणाऱ्या ग्राहकांना काहीसा दिलासा मिळाला आहे.
ते बाजारपेठेत होणाऱ्या घडामोडीमुळे युद्धामध्ये होणारे चढ उतार याचाच परिणाम सोन्यावर होत आहे. सोने 22 एप्रिलला 1,03,000 होते. आज सोने 93,800वर पोहोचले. सुमारे मागील दिवसात 9,000ने सोने घसरले आहे.
खरं तर लग्न सराईचा काळ सुरू आहे. सोन्यामध्ये ही होणारी घसरण आमच्यासाठी खूप चांगली आहे. 1 लाखाच्या वरती ज्यावेळेस सोनं गेलं होतं, त्यावेळेस काही वस्तू घेण्याबाबतीत आमचा विचार चालला होता की आता हे घ्यावं की न घ्यावं, हा काही जो प्रश्न पडला होता, तर त्याच्यामध्ये एकदम 7-8 हजारांनी घसरण झाल्यामुळे तो एक आनंदच होत आहे. आणखी ही घसरण जर आणखी थोड्या प्रमाणात झाली तर आणखी आम्हाला आनंदच होणार आहे.
Zee 24 Taas.